मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. नमस्कार. सातपूर विभागामध्ये पावसाने अतिशय मोठ्या प्रमाणात जोर धरल्यानंतर आज आपण आहोत श्रीराम सर्कल ते सातपूर मार्गे ज्या रस्त्याने जात आहोत त्याच रस्त्यावर वारंवार पाणी साचतं आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. नाशिक महापालिकेच्या वतीने या ठिकाणी मात्र काही ठोस उपाय झालेला नाही, ही सातपूरकरांसाठी खंत आहे. हे तुम्ही सार्थक न्यूजच्या माध्यमातून हे पाणी पाहू शकतात. नेहमीचा हा विषय आहे, नेहमीचं हे पाणी साचतं आणि पहिल्या पावसामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत असते. नाशिक महापालिकेच्या वतीने या ठिकाणी ठोस उपाययोजना करणं गरजेचे आहे, मात्र यावर कोणताही उपाय नाशिक महापालिकेच्या वतीने होत नाही. आता आपण पाहू शकतो हे तळं साचलेलं आहे. हे नेहमीचे ठिकाण आहे. श्रीराम सर्कलच्या पुढच्या बाजूला आपण गेल्यानंतर या ठिकाणी जे तळं साचतं आणि वाहनधारकांना जो जाण्या येण्यासाठी त्रास होतो तो सार्थक न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवित आहे.
अरे इतके झोपाळे महापालिकेवाले.
थांब, आवाज चालू आहे याच्यात. सार्थक न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला हे दृश्य दाखवित आहे. हे पाणी तुम्ही पाहू शकतात. तळ्याचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. वाहन चालकांनी वाहन कशा परिस्थितीत चालवावी असा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी जर महापालिकेने काही व्यवस्था केली असती तर हा तळ्या साचलं नसतं असं नागरिकांचं म्हणणं आहे. हे सार्थक न्यूजच्या माध्यमातून हे तळे आपण पाहू शकतात. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथे तळे साचलेले आहे. यावर लवकरात लवकर महापालिकेने कारवाई करून नागरिकांसाठी हे तळे वाहतुकीसाठी सोयीस्कर करून द्यावी अशी मागणी शिवसेनेचे विभाग प्रमुख वैभव ढिकले आणि युवा शिवसैनिक हर्षल आहेर यांनी केली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.